शकता डेकोरेशन सामान किती छान आहे, मस्त आहे सामान. मस्त आहे पण गाडी तर मस्त छान आहे, आवडली पण. गणपती सामान आहे बघा. तर घेतलेलं आहे गिफ्ट, गिफ्ट घेतलेलं आहे म्हटलं. चाललो आता आम्ही घरी. दुकान परत बंद झालं असतं म्हणून म्हटलं केक घेऊन या पटकन. परत लय उशीर आला का, मागच्या वेळेस आलं तर बंद झालं होतं दुकान. त्याच्यामुळे म्हणलं आता चला. साडे पाच वाजता आलो होतं, आता साडेपाच वाजलेत घरी जायला, अर्धा तास झालंय आलेलो. बर्थडे काय रोज रोज होत नाही ना ग.